नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतून अद्वैतच्या भूमिकेत घराघरात प्रसिद्धीस आलेला मराठी अभिनेता म्हणजेच अक्षर कोठारी. अक्षर हा मराठी कलाविश्वातील एक देखणा अभिनेता म्हणून ओळखला जातो. नुकतंच अक्षरने त्याच्या चाहत्यांना मोठी गुड न्यूज दिली आहे. मित्रांनो, अक्षर कोठारी याने नुकतंच लग्नगाठ बांधली आहे. याचे काही फोटोज त्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केले आहेत, जे बघून अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसला आहे. अक्षरने इंस्टाग्राम अकाउंटवर पत्नी सारिका खसनीसबरोबरचे लग्नाचे फोटो शेअर केले आहे. या फोटोला then, now and always असं कॅप्शनसुद्धा दिलं आहे. कॅप्शनसह त्याने बचपन का प्यार हा हटके हॅशटॅग देखील दिला आहे. फोटोमध्ये अक्षरने व्हाईट रंगाचा सूट आणि त्याच्या पत्नीने अबोली रंगाची साडी परिधान केली आहे. या फोटोमध्ये दोघेही आनंदी पाहायला मिळत आहेत. अभिनेता अक्षर व सारिकाच्या लग्नाला त्याच्या अनेक सहकलाकारांनी हजेरी दर्शवली होती. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता अक्षर कोठारी आणि त्याच्या दुसऱ्या पत्नीची ही गोड जोडी आवडली का? कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.